घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे जानकी क्लायंट बनून आलेली आहे. क्लायंट बनून आल्यावरती इकडे सुमित्रा तिला ओळखण्यामध्ये पूर्णपणे अयशस्वी ठरते. पण त्याच वेळेला अवंतिका आणि आता जानकी हे क्लायंट आणि वकील यांच्यासारखं बोलणं करत असतात, जेणेकरून कुणालाही संशय यायला नको. आणि हीच वेळ साधून नंतर नानांच्या खोलीमध्ये जाऊन आता जानकी आणि नानांची भेट घडणार असते. पण तोपर्यंत आजीचं लक्ष या दोघींकडेच असतं, कारण आजीला पहिल्यापासून डाऊट असतो की या सगळ्यामध्ये जर ही मुलगी जानकी असेल तर. आजी पहिल्यापासून या सगळ्यामध्ये डाऊट घेऊन असते. आजीला असं आतून गट फिलिंग येत असते की हे सगळं बहुतेक ही जानकीच करती आहे. आणि आजी या सगळ्यामध्ये आता मात्र ऐश्वर्याला कॉल करते. ऐश्वर्याला कॉल करून आजी तिला सांगते, हे बघ, मला असं वाटते काहीतरी घरात गडबड आहे, तू तिकडे ऑफिसला काय जाऊन बसलीस? यावरती मग मात्र ऐश्वर्या म्हणते, मग ऑफिसला नको जाऊ तर काय करू मी? यावरती आता इकडे आजी सांगते, ठीक आहे, मग तू तिकडेच राहा, कारण इकडे ना खूप मोठी गोष्ट घडतीये. यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी तुम्ही उगाचच कोडी घालत बसू नका, नक्की काय घडतंय तिकडे ते मला सांगाल का? यावरती आजी सांगते, अगं तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, तुला समजत कसं नाहीये? या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय की ना जी आपल्याकडे अवंतिकाची क्लायंट बनून आलेली बाई आहे ना, ती जी काही गोष्ट सांगतीये ती सगळीच्या सगळी गोष्ट मला इकडे आपल्याच घरात घडलेल्या गोष्टींपैकी एक वाटते. यावरती मग मात्र ऐश्वर्या म्हणते, म्हणजे म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे की ती आता ती जानकी आहे? यावरती आजी म्हणते, तेच सांगण्याचा प्रयत्न मी तुला करते आणि मला असं वाटते की ती ज्या काही गोष्टी सांगते ना त्या सगळ्या सगळ्या जानकीच सांगू शकते अशा गोष्टी आहेत. ऐश्वर्या म्हणते, आजी तुम्ही काळजी करू नका, मी ताबडतोब इकडून निघते. असं म्हणत ऐश्वर्या धावत पळत तिकडून आता निघायला लागते. ऐश्वर्या निघते तोपर्यंत इकडे आता आजी मोर्चा सांभाळते. तोपर्यंत अवंतिकाच्या लक्षात येतं की या सगळ्यामध्ये आजींनी बरोबर बरोबर हे सगळं ऐश्वर्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त एकच गोष्ट करता येईल आणि ती म्हणजे आजीला आता या सगळ्यामध्ये आपल्याला गंडवायला पाहिजे. मग अवंतिका येते आणि आजी काय चाललंय तुमचं, कोणाशी फोनवरती बोलत होतात असं ती बोलायला लागते. यावरती आजी म्हणते, काही नाही ग, कोणाशी बोलणार, मी इकडे आपला असाच फोन केला होता. यावरती आता मात्र लगेचच इकडे अवंतिकाला डाऊट येतो आणि मग ती जानकीला इशारा करते. जानकीला इशारा केल्यावरती या सगळ्यामध्ये आता मात्र ती जानकीला तिकडून बाहेर काढते. जानकीला बाहेर काढून या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याचा ऐश्वर्या येण्याच्या आधी जानकी कशी बाहेर जाईल हे सगळं सगळं आता इकडे पाहते आणि त्या सगळ्यामध्ये आजीचा प्लॅन फसतो, कारण आजीच्या प्लॅनमध्ये आता इकडे जानकीला अडकवून लिहिलेलं असतं. पण ऐश्वर्याने वेळेतच, अवंतिकाने वेळेतच हुशारी दाखवत इकडे आता प्लॅन फ्लॉप केलेला असतो. मग जानकी घरी यायला निघते, तोपर्यंत आजी म्हणते, काय ग, आत्ता तर हिची क्लायंट इकडे होती आणि आत्ता हिची क्लायंट लगेच गेली कुठे? माझी क्लायंट माझी क्लायंट करत तिला मिरवत होती ना, मग गेली कुठे? असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, हे बघ, हे तुमचं सगळं जे काही आहे ना गौड बंगाल, हे तुम्ही दोघी बघा. उगाच या भांडणामध्ये तुम्ही ना मला पाडत जाऊ नका हं, मला या सगळ्यामध्ये तुमच्याशी काही बोलायचं नाही आहे, असं म्हणत सुमित्रा तिकडून निघून जाते. आता खरं तर या सगळ्यामध्ये जानकी आणि नानांची भेट घडणं गरजेचं असतं, पण मात्र जानकी आणि नाना यांची भेट काही घडत नाही. आजी विचार करते, काय पण ध्यान, म्हणजे आता क्लायंट आली होती तर ही ऐश्वर्या तिकडे जाऊन बसली. मूर्ख ऐश्वर्याला साधी गोष्ट कळत नाही की या सगळ्यामध्ये आपल्यासाठी सुद्धा आता कुणीतरी हे सगळं करतंय, तर आपण जरा लवकर वेळेत जावं घरी. पण नाही, या ऐश्वर्याला कुठची गोष्ट कळते, असं म्हणत आजी आता स्वतःवरती चिडलेली असते आणि आता ऐश्वर्याचा रागराग करायला लागते. तोपर्यंत जानकी घरी येते. जानकी घरी आल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी घरी यायच्या आधीच ऑलरेडी आलेली असते घरी ओवी. ओवी आलेली असते आणि ओवीला खूप भूक लागली असते. ओवी सांगत असते, आई मला भूक लागली, काहीतरी मला खायला देशील का? पण बिचाऱ्या जानकीकडे काहीच नसतं आणि आता ऋषिकेश जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ती या सगळ्यामध्ये आता काही देऊसुद्धा शकत नसते. आणि त्यामुळे आता मात्र जानकीला खूप वाईट वाटतं की या सगळ्यामध्ये आपण आपल्या मुलीला खरंच काही देऊच शकत नाही आहोत, याचं तिला खूप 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 वाईट वाटतं. आणि त्यामुळे मग जानकी आता मुद्दामहून तिला काही गोष्टी अशा सांगण्याचा प्रयत्न करते, तिला काही बोलायला लागते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता वेळ काढला जाईल किंवा टाईमपास होईल किंवा काहीतरी वेगळी गोष्ट होईल, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता मात्र ओवीला जरा बरं वाटेल. पण ओवीला भूक इतकी लागलेली असते की बिचारी ओवी त्या भुकेपोटी जे काही पॅनकेक शिल्लक असतात छोटेसे ते बघते आणि ते खाऊन टाकते. ते पॅनकेक खाल्ल्यावरती मग मात्र ओवीला ऑलरेडी ते खूप जुने असतात, ते जुने पॅनकेक आणि त्याच्यामध्ये आता इकडे ते अशा पद्धतीने तिला खाल्ल्यामुळे त्रास व्हायला लागतो. त्रास झाल्यावरती मग मात्र ओवी आता रडायला लागते. काय झालं काय झालं हे कळायच्या आत ओवीचं पोट दुखायला लागतं आणि त्याच वेळेला जानकीला समजतं की ओवीने पॅनकेक खाल्लेला आहे आणि मग मात्र जानकी हादरते. हादरते म्हणजे जानकीला इतकं अवस्था विचित्र होते, ओवीची रडून रडून वाट होते.
आता मात्र ओवी खूप रडायला लागते. जानकीला काही करावं कळत नाही. काय झालं, काय झालं? जानकी पाहते तर तिने तो केक खाल्लेला असतो. आता या सगळ्यामध्ये जानकीला खूप मोठा धक्का बसतो. आपल्या मुलीला या सगळ्यातून कसं वाचवावं जानकीला काहीच कळत नसतं. ती पाहते तर काय, ओवीने सगळा केक खाल्लेला असतो. मग मात्र आता इकडे जानकी आपल्या जीवावरती खेळत ओवीला हॉस्पिटलमध्ये पोहोचवते आणि पोहोचवण्यासाठी तिला कोणताच पर्याय दिसत नाही. मग आपल्या पाटगोळीला ती आता घट्टपणे ओवीला बांधते आणि तिला घेऊन आता ती हॉस्पिटलमध्ये जाते. इकडे ऐश्वर्याला ही गोष्ट ऐश्वर्याला कळतं की या सगळ्यामध्ये आपल्याला आता ह्या जानकीला मात द्यायलाच पाहिजे, कारण जानकी या सगळ्यामध्ये आता अतिशहाणपणा करायला लागलेली आहे. एकतर ती या घरात आली, अवंतिकाने तिला ह्या घरात आणलं. आता या घरात आणून नक्की तिने काय केलंय, नानांचे कान कसे भरलेत किंवा नानांनी या सगळ्यामध्ये आता काय तिला सांगितलंय, नाही नाही. आणि त्याच्यातच तिचं लक्ष जातं ज्या वेळेला इकडे आता सौमित्र जानकीसोबत फोनवरती बोलत असतो. सौमित्र जानकीला फोन करतो, वहिनी अगं तू गेल्यापासून काही खबर बात नाही, काही नाही. यावरती जानकी सांगते, सौमित्र भाऊजी अहो हे आहेत ना, हे अजूनही आलेले नाही आहेत, मला त्यांची खूप काळजी वाटते. आणि त्यातच आता इकडे खूप मोठी गोष्ट घडले, ती म्हणजे ओवीला मी हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. त्यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, का, काय झालं वहिनी? मग मात्र घडलेला सगळा प्रकार इकडे आता जानकी सांगते आणि त्यावरती आता हे पण इकडे नाही आहेत आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मला खूप भीती वाटायला लागली आहे. हे सुद्धा अजून आलेले नाही आहेत आणि त्यातच आता ओवीची तब्येत बिघडलेली आहे, मला काय करावं कळत नाहीये असं म्हणत इकडे आता जानकी खूपच हतबल होते आणि रडायला लागते. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, मी सिटी हॉस्पिटलला लगेचच्या लगेच पोचतो. आता सिटी हॉस्पिटलचं नाव ऐकल्यावरती ऐश्वर्या समजतं की हॉस्पिटलमध्ये कुणाला तरी ॲडमिट केलंय. आता इकडे ऋषिकेशला मारण्यासाठी जो प्लॅन केलेला आहे त्यामुळे ऋषिकेश कोल्हापूरलाच अडकलेला असतो आणि हे ऐश्वर्याला माहिती असतं. मग आता इकडे कुणाला, कोण हॉस्पिटलमध्ये आहे, ओवी किंवा जानकी? पण जानकीसोबत हा फोनवरती बोलतोय म्हणजे ओवीच हॉस्पिटलमध्ये असणार आहे असा विचार करत आता इकडे लगेचच इकडे ऐश्वर्या निर्णय घेते, पटापट आपली सूत्र हलवते आणि ती विचार करते, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला या ओवीला संपवायला पाहिजे, किमान तिला म्हणजे जानकीला थ्रेटन तरी द्यायला पाहिजे की तू जर का माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केलास तर या सगळ्यामध्ये मी तुला नक्कीच मात देऊ शकते, असा विचार करत ऐश्वर्या हॉस्पिटलच्या दिशेने निघते. इकडे सौमित्र अवंतिकाला सांगतो, तिकडे जानकी वहिनीच्या जीवाशी जाम खेळ चाललेले आहेत, तिला या सगळ्यामध्ये बघ ना, तिला या सगळ्यामध्ये किती त्रास सहन करावा लागतोय.
तिला या सगळ्यामध्ये आता इकडे ओवीला ॲडमिट करावं लागले. अवंतिका म्हणते, ॲडमिट का ॲडमिट? तर आता सौमित्र सांगायला लागतो, अगं ओवीला काहीतरी इन्फेक्शन झाले, तिला गोड खाल्ल्यामुळे इन्फेक्शन होतं आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये तिने काहीतरी असं खाल्लंय की ज्याच्यामुळे तिला हे इन्फेक्शन झालंय आणि ती या सगळ्यामध्ये आजारी पडले. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे अवंतिका म्हणते, मग आपल्याला तिकडे जायला पाहिजे ना? यावरती सौमित्र म्हणतो, हो, आपण ताबडतोब तिकडे निघूया. असं म्हणत पैशांची व्यवस्था करत दोघंजणं तिकडे जायला इकडे तोपर्यंत सारंगला समजतं की ओवीची तब्येत बिघडली आणि तो धावत पळत ओवीकडे जायला निघतो. त्यावरती ऐश्वर्या त्याला म्हणते, खबरदार सारंग, तुम्ही जर का तिकडे गेलात तर हे बघा, या सगळ्यामध्ये जानकी वहिनी मला नाही वाटत की तुम्हाला आणि त्या ओवीला भेटू देतील. ऑलरेडी तिने जानकी वहिनीने तिच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम नक्कीच केलेलं असणार आहे आणि त्यामुळे मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आता तुम्ही तिकडे जाऊन काही अजून तुमचा अपमान व्हावा. असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग म्हणतो, ऐश्वर्या बाद झालं, या बाबतीत मी तुमचं काही ऐकणार नाही, मला जायलाच पाहिजे. मग ऐश्वर्या नाटक करते, कारण तिला सार आणि आता सुमित्रा यांना तिकडे जाऊ द्यायचं नसतं. मग ऐश्वर्या सांगते, तुम्ही काळजी करू नका, मी जाते, जी काही पैशाची व्यवस्था आहे ती मी करते, मी ओवीला या सगळ्यामध्ये सुखरूप बरं करते आणि मग ओवीला सुखरूप बरं केल्यावरती मगच मी तुम्हाला फोन करते, पण तुम्ही येऊ नका, कारण तिकडे जानकी वहिनी तुमचा जो काही अपमान करतील तो मला सहन होणार नाही. माझा अपमान मी सहन करीन, पण तुमचा अपमान मी सहन करू शकणार नाही. असं म्हणत ऐश्वर्या नाटकीपणा करत असते. जितका नाटकीपणा तिला करता येईल तितका नाटकीपणा करते आणि आता आपला मोठा आव आणण्याचा प्रयत्न करते. पण त्याच वेळेला ऐश्वर्या निघून गेल्यावरती सारंग विचार करतो, नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला माझ्या ओवीला भेटायला हॉस्पिटलमध्ये जायलाच पाहिजे. ऐश्वर्या काहीही बोलतील पण मी का त्यांचं म्हणणं ऐकू? मी त्यांचं म्हणणं ऐकणार नाही, मला ओवीला भेटायला जायलाच पाहिजे. असा विचार करत तो आता आईच्या जवळ येतो. आता सारंग सुमित्राच्या जवळ येतो. सुमित्रा नानांच्या इथे बसलेली असते. सारंग म्हणतो, आई आई लवकर चल हॉस्पिटलमध्ये. यावरती आता इकडे सुमित्रा हादरते, काय झालं हॉस्पिटलमध्ये का? सारंग सांगतो, आपल्या ओवीला ॲडमिट केलेलं आहे. सुमित्रा हादरते, किती काही झालं तरी ओवी तिची नात असते आणि या सगळ्यामध्ये सुमित्राला आता आपल्या नातीला काहीही करून वाचवायचंच असतं. मग सुमित्रा आणि आता सारंग धावत पळत निघतात. याची कल्पना इकडे आता ऐश्वर्याला नसते. ऐश्वर्या ओवीला पूर्णपणे मारण्याच्या बेतात गेलेली असते. इकडे तोपर्यंत आता इकडे ज्या वेळेला सुमित्रा येते, जानकी तिला भेटते आणि म्हणते, शेवटी नातीची ओढ तुम्हाला घेऊन आलीच ना इकडे.
शेवटी नातीच्या यासाठी तुम्ही आलातच ना? मला माहिती होतं की नातीसाठीचं तुमचं प्रेम कधीही कमी होणार नाही. असं म्हटल्यावरती सुमित्रा रडायला लागते. कशी आहे ओवी? यावरती जानकी सांगते, आहे आतमध्ये आहे. मी इकडे डॉक्टरांशी बोलायला आले होते, सौमित्र भाऊजीसुद्धा येऊन गेले, तुम्ही आत जाऊन भेटू शकता. तोपर्यंत सारंगसुद्धा येतो आणि दोघंजणं आत जायला निघतात, पण ऐश्वर्याने ऑलरेडी आतमध्ये एंट्री केलेली असते. आणि इकडे जानकी जोपर्यंत डॉक्टरांशी बोलत असते तोपर्यंत इकडे सुमित्रा आणि सारंग दोघं आत येतात आणि पाहतात तर काय, इकडे ओवीला लावलेलं मास्क आता ऐश्वर्या काढत असते आणि ओवीला मारण्याचा प्रयत्न करत असते. दोघंजणं एकाच वेळेला किंचाळतात, ऐश्वर्या काय चाललंय हे सगळं? असं म्हणत दोघंजणं तिच्यावरती चांगलाच आवाज काढतात. ऐश्वर्या गडबडते. आता मात्र ऐश्वर्याची पूर्णपणे धांदल उडालेली असते. या सगळ्यामध्ये काय करू आणि काय नको, कुठे पळू आणि कुठे तोंड लपवू असं तिला होतं. तितक्यात डॉक्टर येतात, जानकी येते आणि ऐश्वर्याला रंगेहात पकडलं जातं. यावरती सुमित्रा म्हणते, आत्तापर्यंत फक्त मला डाऊट होता की तू काहीतरी कुरघोड्या करतेस, पण आता मला 100% खात्री पटले की तूच काहीतरी कारस्थानं केलेस, कारण जानकी इतकी निर्दयी बाई नाही आहे तुझ्या इतकी. असं म्हणत आता सुमित्रा आणि आता सारंगने जीव तर ओवीचा वाचवलेला असतो, पण त्यानंतर स्वतः सारंग ओवीला ब्लड देऊन ऐश्वर्याची कशी हकलपट्टी करणार हे पाहणं मात्र फारच रंजक ठरेल.